महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर महिलांनो, ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत अशा सर्व पात्र महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडरची जी काही सबसिडी ती त्यांच्या खात्यावरती वर्गवण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी आठशे तीस रुपयेप्रमाणे महिलांच्या खात्यावरती एस एम एस येत आहेत. तर या ठिकाणी प्रत्येक महिलांच्या खात्यावरती आठशे तीस रुपयेप्रमाणे जी काही सबसिडी ती वर्गवण्यास सुरुवात झाली आहे. तर आता ही सबसिडी तुम्हालासुद्धा मिळणार आहे. यासाठी तुम्हाला पात्रता काय असणार आहे, निकष काय काय आहेत या योजनेचे आपण एवढ्याच्या मार्फत संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत जातील. तर आता त्या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी निकष काय काय राहणार आहेत, पात्रता काय आहे ते एकदा समजून घेऊयात. तर महिलांनो, आता या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अटी आणि शर्ती काय काय आहेत ते एकदा समजून घेऊयात. तर आता या ठिकाणी एक नंबरलाच आहे आठशे तीस रुपये महिलांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. तर आठशे तीस रुपयेप्रमाणे जी काही सबसिडी ती महिलांना मिळणार आहे. त्यानंतर दोन नंबर, पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मिळणार आहेत. त्याचबरोबर खाली आलं तर तीन नंबरला अतिशय महत्त्वपूर्ण अट आहे ती म्हणजे गॅस जोडणी महिलाच्या नावाने असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आता या ठिकाणी गॅस जोडणी तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या घरातील महिलांच्या नावावरती करायचं आहे. महिलांनो, गॅस जोडणी तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावावर असेल तर आता या ठिकाणी तुम्हाला गॅस जोडणी तुमच्या नावाने करून घ्यायची आहे. जर तुम्ही या ठिकाणी तुमची गॅस जोडणी तुमच्या नावावर केली नाही तर आता या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच वर्षाला तीन गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, या ठिकाणी देण्यात आलं आहे एका घरातील एकाच महिलांना या ठिकाणी वर्षाला तीन गॅस सिलेंडर मिळणार आहे. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण अशी अट त्यांनी देण्यात आलेली आहे. यानंतर आहे चार नंबर, उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना केंद्र सरकारचे तीनशे रुपये तसेच आपलं महाराष्ट्र सरकारचे पाचशे तीस रुपये असे एकूण आठशे तीस रुपये त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे पाच नंबर, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला तुमचे गॅसची ई के वाय सी करून घेणे अतिशय बंधनकारक आहे. तसेच मित्रांनो, तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तसेच तुमची ई के वाय सी झाली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर हे सर्वात शेवटचे आणि महत्त्वपूर्ण अट म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत सगळ्यांना जे काही मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहे याचं वितरण तेल कंपन्यांकडे होणार आहे. तर मित्रांनो, असं होतं महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो.